मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे रोहिणीने मात्र मुद्दामच पाहुणे बोलवले असतात, कारण तिला कलाला बिझी ठेवायचं असतं आणि कला बिझी जर राहिली तर ती ऑफिसचं काम कसं करणार, डिझाईन कशा काढणार, हा तिचा सर्व काही प्लॅन असतो. आणि मनातल्या मनात म्हणत असतो, कला दिल्या दिल्या किचनमध्ये तू सुखी राहा. तर इकडे आबा मात्र खूपच खुश झालेले असतात घरी पाहुणे आल्यामुळे आणि आबा म्हणत असतात पाहुण्यांना, आता तुम्ही आलात आहात तर जेवून जा. तर कला ही स्वयंपाक बनवत असते. तर इकडे कला ही स्वयंपाकघरामध्ये जात असते. तर तेवढ्यातच सरोज येते आणि सरोज म्हणत असते, एक मिनिट ऐक माझं, तू ऑफिसमधले कामं करतेस म्हणून घरातल्या कामाशी हलगर्जीपणा मला चालणार नाही. तुला खूप आवड आहे ना पुढे पुढे करायची, सिंपत्ती मिळवण्याची, त्यामुळे तू हे सर्व काही मॅनेज करायचं. आणि मी घरातली कामं केली त्यामुळे मला ऑफिसचं काम म्हणजे डिझाईन काढणं जमणार नाही, कारण मला द्यायची नाहीत आणि ऑफिसच्या कामामध्ये थोडी जरी चूक झाली तर मी तुला कामावरून म्हणजेच मी तुला ऑफिसमधून काढून टाकेल, असं सरोज ही कलाला म्हणत असते. तर कला मात्र गपचूपपणे ऐकून घेत असते. तर पुढील भागामध्ये अद्वैत हा कलाजवळ येतो आणि म्हणत असतो, तू तिकडे कमिटमेंट देऊन आलीस की हे सर्व काही मी करेन. तर कला म्हणत असते, मला कुठं माहिती होतं एकदमच घरी पाहुणे येणार आहेत म्हणून. अद्वैत मनातल्या मनाशी म्हणत असतो. तर अद्वैत मनाशी म्हणत असतो, हिला जर ऑफिसचं काम जर करायला जमणार नाही तर माझं पैशाचं जर नुकसान होणारच, पण माझी इमेजसुद्धा खराब होणार, असं म्हणतच विचार करत असतो. तर इकडे कला ही सर्व कामं आवरून तिचे ऑफिसचे काम म्हणजे डिझाईन करत बसलेली असते. आबा येतात आणि आबा विचारत असतात, कला तू जेवलीस का? तर कला म्हणत असते, नाही आबा, मी एवढं काम संपवून जेवणारच आहे. आबा म्हणत असतात, अद्वैत तू जेवलास का? तर अद्वैत हो म्हणत असतो केव्हाचाच. तर लगेच आबा हे अद्वैतला म्हणत असतात, कला जेवली नाही, त्यामुळे आता कलाला तू घास भरवायचे आहे. असं म्हणतच आबा तिथून निघून जातात. तर अद्वैत मात्र कलाला घास भरवत असतो, जेवण चारत असतो आणि कला ही तिचे ऑफिसचे काम करत असते. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा.